आपण संगणक युगामध्ये वावरतो. आपल्या अध्यापनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दर्शवण्यासाठी, विद्यार्थ्यांना सादर करण्यासाठी खूप प्रभावीपणे आपण या मल्टीमीडियाचा उपयोग करू शकतो. जसं की आपण स्क्रीनचा यूज करत असताना लॅपटॉप तर आहेच आपल्याकडे, आपण आपल्या वर्गांमध्ये प्रोजेक्टरसुद्धा बसवलेले आहेत. शिवाय मुलांना ध्वनिवर्धन, आवाज चांगला समजण्यासाठी आपण स्पीकरचा सुद्धा खूप प्रभावी वापर करतो. जेव्हा एखादा घटक आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायचा असतो, त्यावेळेला आपण वेगवेगळ्या शैक्षणिक ॲप्सचा उपयोग करून
तुला एवढे दिवस किचन ठेवायचा.
त्यांना
तंत्रज्ञान भाग 1, धडा पहिला, गुरुत्वाकर्षण.
एवढा वेळ मिळेल.
प्रस्तावना. मुलांनो, वर फेकलेला चेंडू सरळ रेषेत खाली येणे, झाडावरील फळ जमिनीवर पडणे हे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे घडते.
तसं काही झालंच नाही आम्हाला.
वस्तुमान असलेल्या कोणत्याही दोन वस्तूंच्या एकमेकांकडे आकर्षिल्या जाण्याच्या प्रवृत्तीला.
या पद्धतीनं जर का आपण अध्यापनाचे काही प्रयोग जर का केले तर विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं लक्षात राहू शकतात.
गेले सकाळी आज इकडं दीदीकडे. सकाळच त्याला फोन आला की ये मग सर्वेस त्यांचा 2019च्या पुरात कधी इकडच्या घरात होता ना, इकडचं घर बांधायचं चालू होतं.
कारण आपण रोज रोज समोर जातो आणि अध्यापन करतो, पण ज्यावेळेला अशी काही साधनं बदलतो त्यावेळेला साहित्य आणि साधन बदल आणि आपल्या बुजण्यातील बदलामुळे मुलांचं ज्ञान आणखी आकर्षित होऊ शकतं.
इकडच्या घरात सगळेजण राहायला 8-10 दिवस.
आजच्या दिवसाचं हेच विशेष वैशिष्ट्य आहे की आपण तंत्रज्ञानाला अधिक जवळ करूया, ई साक्षर बनूया. संगणकाद्वारे किंवा माहिती जालाद्वारे जे काही ज्ञान आपल्याला प्राप्त होतं ते ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचवण्यासाठी या अनेक मल्टीमीडिया.